महाराष्ट्र सरकार लवकरच चित्रपटांबाबत एक धोरण आणणार असून त्याचा चित्रपट तयार करणाऱ्या स्थानिक तरुणांना खूप फायदा होणार असल्याचं दादासाहेब फाळके चिक चित्रनगरीचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश ढाकणे यांनी सांगितलं. पुणे फिल्म फाउंडेशन आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पुणे चित्रपट महोत्सव अर्थात पिफचं उद्घाटन ढाकणे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. महोत्सवाचे संचालक डॉक्टर जब्बार पटेल यांच्यासह महोत्सवाचे आंतरराष्ट्रीय ज्युरी यावेळी उपस्थित होते. या महोत्सवासाठी जगभरातून आलेल्या एक हजार एकशे शहाऐंशी चित्रपटांतून एकशे चाळीस चित्रपटांची निवड करण्यात आली आहे. त्यापैकी चव्वेचाळीस चित्रपट पुणे महोत्सवात दाखवण्यात येणार आहेत अशी माहिती महोत्सवाचे संचालक डॉक्टर जब्बार पटेल यांनी दिली. यावेळी भारतीय चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल प्रसिद्ध रेडिओ उद्घोषक अमीन सयानी, दिग्दर्शक गौतम घोष आणि प्रसिद्ध अभिनेत्री लीला गांधी यांना पिफ डिस्टिंग्विश अवॉर्ड पुरस्काराने गौरवण्यात आलं, तर संगीत संयोजक, गायक आणि गीतकार एम एम किरवानी यांना संगीत क्षेत्रातील योगदानासाठी संगीतकार एस डी बर्मन पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.